गेल्या दोन दशकांपासून Bastar च्या जंगलात एक नाव काळ बनून घुटमळत होतं, ते म्हणजे Madavi Hidma, एक कोटींचा इनामी सर्वात वॉन्टेड नक्षली कमांडर आणि देशातील जवळपास प्रत्येक मोठ्या माओवादी हल्ल्याचा मास्टरमाइंड. आज आपण त्याच Hidma ची संपूर्ण कहाणी उलगडणार आहोत. तो कोण होता, तो एवढा धोकादायक का होता आणि त्याच्या शेवटानं नक्षलवादावर काय परिणाम होणार आहे ते. नमस्कार, मी विहंग ठाकूर. Madavi Hidma हा छत्तीसगडच्या Sukma भागात आदिवासी पट्ट्यात जन्मलेला मुलगा. घरी गरिबी आणि संघर्षाचं वातावरण आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण परिसरावर पूर्णपणे माओवाद्यांची पकड होती. त्याचवेळी त्याचं वय फक्त सोळा वर्ष होतं. बाकी तरुण शाळा कॉलेजाकडे वळतात, पण Hidma बंदूक उचलतो. पहिलं ऑब्झर्वर, नंतर कॅडर आणि हळूहळू जंगलातील सर्वात धूर्त, सर्वात प्रशिक्षित आणि सर्वात निर्दयी माओवादी बनतो. C P I (Maoist)मध्ये एक युनिट आहे, बटालियन नंबर वन. ही नुसती युनिट नाही, ही नक्षलवादाची सर्वात प्राणघातक लष्करी ताकद आहे. आणि या बटालियनचा कमांडर होता Madavi Hidma. Dandakaranya चं प्रत्येक वळण, प्रत्येक पायवाट त्याच्या ओळखीची होती. अबुझमाड, Sukma, बिजापूरची दाट अरण्ये, खडक, ओढे, लपण्याचे पॉइंट सगळं त्याला खडानखडा माहीत होतं. म्हणूनच सुरक्षा दल कितीही शोध घेत असले तरी Hidma वर्षानुवर्ष पकडला गेला नाही. देशात गेल्या पंधरा वीस वर्षात झालेले काही सर्वात घातक नक्षली हल्ले आणि त्या प्रत्येक हल्ल्यामागे एकच मास्टर माइंड होता, तो म्हणजे Madavi Hidma. दोन हजार दहामध्ये Dantewada त सी आर पी एफच्या तुकडीवर झालेला हल्ला, ज्यात शहात्तर जवान शहीद झाले, तो कट Hidma यानेच आखला होता. दोन हजार तेरामध्ये दरभा आणि झिरम घाटीचा हल्ला झाला. काँग्रेसच्या संपूर्ण नेतृत्वाला लक्ष्य केलेली ही घटना आजही Bastar च्या इतिहासातील सर्वात रक्तरंजित पान म्हणून ओळखली जाते. त्या Operation चा मास्टरमाइंड होता Hidma. दोन हजार सतरामध्ये Sukma मध्ये पुन्हा दोन मोठे हल्ले झाले. सदतीस जवानांनी प्राण दिले. शैली, पद्धत, टायमिंग सर्व काही अगदी Hidma चीच सिग्नेचर पद्धत होती. दोन हजार एकवीसमध्ये बिजापूरच्या तर्रेम भागात झालेल्या चकमकीने देश हादरला. पण या Operation च्या तयारीतही Hidmaच काम करत असल्याच्या खुणा सुरक्षा दलांना मिळाल्या. आणि यावर्षीचं करेगुंटा Operation, इथे एकतीस नक्षली ठार झाले, पण Hidma पुन्हा एका क्षणाच्या फरकाने जंगलात गायब झाला.
या प्रत्येक घटनेत एक गोष्ट कॉमन होती, जंगलाचा जबरदस्त अभ्यास, अचूक माहिती, दिशाभूल करणारे ट्रॅप्स आणि अचानक केलेला जीवघेणा हल्ला. हे सर्व कोणी प्लॅन करत होतं तर त्यामागे एकच नाव होतं, तो म्हणजे Madavi Hidma. एकोणीस नोव्हेंबरची सकाळ, छत्तीसगड, तेलंगणा आणि आंध्र प्रदेशची सीमा. जंगल शांत होतं, पण Operation मोठं होतं. सुरक्षा दलांच्या एकत्रित फोर्सने टार्गेट केलेला एक विशिष्ट एरिया. माहितीनुसार तिथे Hidma आणि त्याची कोर टीम लपलेली होती. चकमक जवळपास एक तास सुरू होती. गोळीबार आणि शेवटी एक महत्त्वाची माहिती पुढे येते. कुख्यात Madavi Hidma चकमकीत मारला गेला. कारवाईत Hidma ची पत्नी राजे उर्फ राजक्का हिच्यासह सहा नक्षली मारले गेल्याची माहिती वरिष्ठ पोलीस सूत्रांकडून मिळते. हा फक्त एका नक्षलीचा अंत नव्हता, हा नक्षलवादाला बसलेला सर्वात मोठा धक्का आहे. Bastar रेंजचे I G P Sundarraj P यांनी स्पष्ट सांगितलंय, Hidma हा नक्षलवाद्यांचा सर्वात महत्त्वाचा ऑपरेशनल ब्रेन होता. त्याच्या मृत्यूनंतर नक्षली Operation ची गती आता मंदावेल. बटालियन एकचं नेतृत्व गोंधळात असेल. नवीन भरतीवर मोठा परिणाम होईल. नक्षलींचं मनोबल ढासळणार आहे. आधीच अनेक मोस्ट वॉन्टेड नक्षली ठार झाल्यात, काही मुख्य प्रवाहात आल्यात. आता उरलेल्यांनीही शरणागती पत्करावी अशी सुरक्षा दलांची भूमिका आहे. सरकारने मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत देशातून नक्षलवाद पूर्ण संपवण्याचं लक्ष ठेवलंय. Hidma चा अंत हा त्या धोरणातील सर्वात महत्त्वाचा टर्निंग पॉइंट मानला जातोय. Hidma च्या मृत्यूनंतर दुसऱ्याच दिवशी आंध्र प्रदेशच्या मारेडुमिल्ली जंगलात पुन्हा मोठी चकमक झाली. यावेळी सात नक्षली ठार झाले. त्यात तीन महिला आणि एक मोठं नाव, मेटुरी जोगाराव उर्फ शंकर, नक्षली एओबी डिव्हिजनचा टेक्निकल एक्सपर्ट होता. यातून एकच संदेश स्पष्ट, नक्षलवादाचा शेवट जवळ आलाय. जंगलातील त्यांची शक्ती वेगानं कमी होते. Madavi Hidma हा नक्षलवादी भीतीचं प्रतीक होता. दोन दशकं त्याने जंगलातून राज्य केलं. असंख्य जवान हुतात्मे झाले, अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली, पण आता तो अध्याय संपलाय. पण एक गोष्ट नक्की, Hidma च्या अंताने भारताच्या सुरक्षा दलाला मिळालेलं हे मोठं यश म्हणावं लागेल. आणि Hidma ठार झाल्याने Bastar च्या जंगलात शांततेची नवी सुरुवात शक्य झाली आहे. ही होती माडवी Hidma ची कहाणी. हा विषय तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर आहे इंजिनियर.